नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेनंतर आता आमचा ladka shetkari योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आमचा ladka shetkari योजना कशा पद्धतीने राबवणार आहे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेनंतर आता आमचा ladka shetkari योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची घोषणा. बघा, सीएम एकनाथ शिंदे, आमच्या सरकारचे काम म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाला थेट मार्केट देण्याचे काम आहे. आमच्या सरकारचं एकच धोरण आहे, कष्टकरी वारकरी सुखी शेतकरी, अशा प्रकारचे आपण धोरण राबवत आहे. म्हणून मी आज तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, ladka bhou yojana आणली आली. या योजनेची आम्ही घोषणा केली, त्या योजना सुरूही केल्या. आता आम्ही आमचा ladka shetkari योजना सुरू करणार आहोत, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आज बीडमध्ये राज्य सरकारने कृषी महोत्सवाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान, मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित आहेत. या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी या योजनेची घोषणा केली. बघा, केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान हे देणारे आहेत, त्यामुळे आज मी त्यांच्या आधी बोलत आहे. मी शेतकऱ्यांसाठी त्यांच्याकडे काहीतरी मागणार आहे, असंही शिंदे म्हणाले. बघा, शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही ऑफिसमध्ये बसून फेसबुक लाईव्ह करणारे नाहीत. आम्ही बांधावर जातो, असा टोलाही सीएम शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला. शेतकऱ्यांवर दुहेरी संकट येत असतं, जेव्हा नुकसान होतं तेव्हा आम्ही मदत करताना नियम बाजूला ठेवतो. आमच्या महायुतीच्या सरकारने लगेच मदत देण्याचं काम सुरू केलं, असंही एकनाथ शिंदे म्हणाले. बघा, कांदा आणि दूध प्रश्नावर बैठक घेणार. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, एका रुपयात एक रुपयात विमा योजना देणार हे राज्य पहिलं आहे. किसान सन्मान निधीतून केंद्र आणि राज्यातून आपण मोठा निधी दिला आहे. आम्ही शेतकऱ्यांना दिलेलं कधीही काढत नाही. विरोधक म्हणतात शेतकऱ्यांना काय दिलं, पुन्हा प्रश्नचिन्ह. आम्ही हे कधीही काढत नाही. आज राज्यातील शेतकऱ्यांचा कांद्याचा आणि दुधाचा प्रश्न सोडवायचा आहे, यासाठी तुम्ही थोडा प्रयत्न करा, अशी विनंतीही एकनाथ शिंदे यांनी शिवराज सिंह चौहान यांच्याकडे केली. आमच्या शेतकऱ्यांच्या कापसाला आणि सोयाबीनला चांगला भाव मिळाला पाहिजे. सोयाबीनला हेक्टरी पाच हजार आणि कापसाला पाच हजार रुपये हेक्टरी देण्याचा निर्णय घेतोय. या दोन हेक्टरपर्यंत मर्यादा असेल, अशी घोषणाही सीएम शिंदे यांनी केली. बघा, आपण साडेसात शेती पंपाचे वीज बिलही माफ करत आहे. विरोधक मागचं काय विचार करत आहेत?
बघा, आम्ही पुढचं बिल घेणार नाही, पुढचं का घेऊ, सरकार आता यापुढे शेतकऱ्यांकडून वीज बिलाचे पैसे घेणार नाही असंही शिंदे म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने कांदा आणि दूध प्रश्नावर बैठक कशा पद्धतीने घेणार आहे व एकूणच लाडकी बहीण योजनेनंतर आता आमचा ladka shetkari योजना राबवणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.